माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी नुकत्याच राज्य शासनाने सुरू केलेला मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेच्या पार्श्वभूमीवर ladaki bahin व मातांचा सोहळा आयोजित करून नवयुगातील सक्षम बहिणींना भावाची प्रेमळ भेट व अनासपुरे मीडिया अँड इव्हेंट प्रस्तुत प्रसिद्ध अभिनेत्री संस्कृती बालगुडे, महाराष्ट्राचे हास्यवीर गौरव मोरे, वनिता खरात, चेतन लोखंडे, श्रावणी महाजन, संदीप पाटील यांचा धमाल वाद्यवृंद व डान्स ग्रुप सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता म्हसवड शिक्षक कॉलनी, दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता दहिवडी क्रीडा संकुल व दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 वाजता वडूज या ठिकाणी उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार जयकुमार गोरे यांनी केले आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.